Hello friends, good morning. स्वागत करतो तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वे? आता वाजतायत सकाळचे साडेसात. दादा गेलाय तयारीला, माझी तयारी झाली आहे. आता मम्मी बनवते आमच्यासाठी टिफिन. बघू मम्मी काय टिफिन बनवतीये. मम्मी काय बनवते tiffin?
Good morning friends. विवेनने तुमचं स्वागत केलंच आहे, तरी पण मी तुमचं पुन्हा स्वागत करते. Welcome back. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता त्यांच्या टिफिनसाठी मी बनवते आहे बर्गर. बर्गर नाही, सॉरी, टिक्की. टिक्की त्यांना फ्राय करून देते. आज सॅटर्डे, आज त्यांच्या टिफिनमध्ये काही अलाउड असतं. तर आज मी त्यांना टिफिनमध्ये टिक्की देते आणि आज त्यांची स्कूल लवकर सुटेल. आज बारा वाजेला स्कूल सुटेल, सव्वा बारा साडेबारापर्यंत ते घरी. तर आर्यन विवेन रेडी झाले स्कूलला जाण्यासाठी. आता मी ठेवलेला आहे चहा. हे फ्रेंड्स, तुम्हाला आज एक ब्युटी टिप्स देणार आहे. त्या ब्युटी टिप्समध्ये तुम्हाला मी एक घरी बनवलेला पॅक दाखवते. तो पॅक इतका रिझल्ट देतो की तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवा आहे, तुम्हाला कुठेतरी पार्टीमध्ये जायचं आहे, पार्लरमध्ये जायला टाईम नाही आहे आणि इन्स्टंट ग्लो हवा आहे, तर त्याच्यासाठी तो पॅक कसा बनवायचा ते मी तुम्हाला आत्ता ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. तर पॅक बनवण्यासाठी आपल्याला सर्वात पहिले लागणार आहे लोखंडी तवा. इथं मी लोखंडी तवा गॅसवर ठेवून घेतलाय, त्याला गरम करूया. आता ह्या तव्यावरती मी टाकणार आहे एक चम्मच भरून हळद. एक चम्मच हळद टाकायची आहे आणि याला चांगलं भाजून घ्यायचंय. याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत हिला भाजत राहायचंय हळदीला. हळद जशी जशी भाजली जाते तसं जसं खूप छान स्मेल येतोय तिचा. मस्त ब्राऊन, डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत हिला भाजायचे. अजूनही पिवळी दिसते आपल्याला, काळपट होत नाही तोपर्यंत हिला भाजत राहायचे. तुम्ही बघू शकता हिचा कलर खूप चेंज झालाय, खूप काळपट झालीये. तर इथं आपली हळद भाजली गेली छान. आता मी हिला काढून घेते. तर आता ह्या वाटीमध्ये मी ही हळद काढून घेतली आहे. तर याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा चमचा कॉफी.
आता आपण यात ॲड करून घेणार आहोत एक चम्मच बेसन, एक चम्मच बेसन. त्यानंतर आपण यात हनी ॲड करून घेऊया. त्यानंतर आपण यात घालणार आहोत गुलाबजल. गुलाबजल ॲड करून घेऊया. गुलाबजलच्या ऐवजी तुम्ही दूधही ॲड करू शकता. जर तुमची कोरडी त्वचा आहे तर तुम्ही दूधही ॲड करू शकतात. त्यानंतर ह्या पेस्टला चांगला मिक्स करून घेऊया आणि चांगला मिक्स करून याला आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचंय. हे बघा, आपली पेस्ट रेडी झाली आहे. तर ह्या पेस्टला आपण आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करून घेऊया आणि मग नंतर रिझल्ट बघू. तर दहा मिनिटं झालेले आहेत आणि मी आता याला थोडंसं हा, माझे हात ओले करेल आणि याला थोडंसं स्क्रब करेल आणि स्क्रब करून नंतर वॉश करून टाकेल. मग नंतर आपण रिझल्ट बघूया. तर तुम्हाला पण सेम प्रोसेस करायची की थोडेसे हात ओले करायचे आणि त्याला थोडंसं स्क्रबिंग करायचं आहे आणि त्यानंतर वॉश करायचं आहे. तर आता मी पटकन वॉश करून येते. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकतायत रिझल्ट. तर तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवा आहे, तुम्हाला कुठेतरी पार्टीला जायचं आहे, पार्लरमध्ये जायला टाईम नाही आहे, पण फेशियल सारखं वाटलं पण पाहिजे, तर तुम्ही ही रेमेडी यूज करून, हा पॅक यूज करून तुम्ही इन्स्टंट ग्लो मिळवू शकतात. तर तुम्हाला माझी ही रेमेडी, हा फेस पॅक कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि असे अजून ब्युटीचे काही ब्युटी रिलेटेड किंवा फॅशन रिलेटेड टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. ब्लॉग आलेला आहे, अपलोड करून झालेला आहे, तर तो ब्लॉगही पूर्ण बघा, त्याला लाईक करा, खूप खूप प्रेम द्या. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, तुमच्या प्रेमाची पण खूप गरज आहे मला. आणि आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली वाढवायची पण आहे, तर त्यासाठी तुम्ही माझे ब्लॉग्स शेअर पण करा, जेणेकरून तुमचे फ्रेंड्स वगैरे पण बघतील आणि तेही चॅनलला सबस्क्राईब करतील, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली मोठी होईल.
आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. लिलेश गेलेले आहेत गॅस एजन्सीच्या ऑफिसमध्ये. आमचं करूया स्वयंपाकाची तयारी, पटापट स्वयंपाक करायला घेते. मुलंही आज लवकर येतील, बारा वाजेला त्यांची स्कूल सुटणार आहे, म्हणजे अर्ध्या तासात त्यांची स्कूल सुटेल आणि पंधरा मिनिटात ते घरी येतील. आम्हाला जायचं होतं बाहेर एका ठिकाणी एक स्पॉट एक्सप्लोअर करायला, पण त्याचा टायमिंग आहे चार वाजेच्या नंतर आणि सहा वाजेला मुलांचा क्लास असतो. तर मला वाटत नाही आहे की आज आम्ही जाऊ म्हणून. तर बघू आता काय होतंय, लिलेश काय म्हणतायत. तर आता इथं चालू आहे पार्लरचं काम. लिलेशकडे कस्टमर आलंय, कार्तिक पडियार, आणि त्यांना गोरं बनवण्याचं काम चाललंय. काय करताय हो तुम्ही? कलरिंग, पेंटिंग करताय?
पेंटिंग कसं लाईव्ह पेंट खाली ब्राऊन कलरचा पेंट मारतोय या पोरावरती. कॉफी कॉफी दिसला पाहिजे तो कॉफी सारखा. नाही, हा फेस पॅक लावतोय मी, जो सकाळी बनवला आहे मी एवढ्या मेहनतीने. तर मम्माच बॉय वाटला पाहिजे तो, मम्मासारखं त्याला मी फेशियल लावतो.
मटणाच्या भाजीसाठी मसाला बनवलाय आणि तुम्ही बघू शकता कलर. मसाला मी अजून फ्रायच करते तोपर्यंत किती छान कलर आला आणि तेलही किती छान सुटलंय. तर बघूया भाजीची टेस्ट कशी बनते.
तर आमची मटणाची भाजी रेडी. भरपूर दिवसानंतर आम्ही घरी बनवली आहे, ऑलमोस्ट दीड दोन महिन्यानंतर. तर चला बघूया कशी टेस्ट आहे. आणि इथं आहे सूप, उकड याला म्हणतो, पिवळं पाणी. चला आस्वाद घेऊया आज.
हे फ्रेंड्स, चार वाजलेत आणि जेवण वगैरे करून मस्तपैकी झोपली होती, मस्त झोप लागली होती मला. आता चार सव्वा चार वाजता मी उठली आहे आणि जस्ट चहा ठेवलाय. मुलं गेलेत कटिंग करायला, लिलेश त्यांना जाऊन सोडून आलेत. तर आता आम्ही मस्त चहा पितो, मुलांची वाट बघतो आणि मस्त चहा पितो. सहा वाजलेत, लिलेश गेलेत मुलांना क्लासला सोडायला आणि ते मला सांगून गेले की तुम्ही तू पण खाली ये, आपण खालीच वॉक करू थोडा वेळ, कारण घरात आता काहीच काम नाही आहे आणि आम्ही बाहेर जाणार होतो तेही आमचं कॅन्सल झालं आहे. तर आता मी जाते खाली पार्किंगमध्ये, लिलेशही येतील मुलांना सोडून, मग थोडा वेळ तिथंच वॉक करतो. आज क्लासही लवकर सुटणार आहे, आज क्लास साडेसात वाजता सुटणार आहे मुलांचा. तर लिलेश तिकडनंच तसं मग परत मुलांना घ्यायला जातील. अरे बापरे, हे काय झालंय? अचानक पाऊस सुरू झालाय आमच्या इकडे. हे बघा.
माहित नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही, पण आवाज येत असेल पावसाचा, पाऊस पडण्याचा. तर अचानक पुण्यामध्ये पाऊस सुरू झालाय. अजून कुठे सुरू झालाय माहित नाही, पण इकडे तर सुरू झालाय. आणि लिलेश गेलेत मुलांना घ्यायला. वाढत चाललाय, जोरात यायला लागलाय पाऊस. बस फक्त ते ओले नको यायला. अरे बापरे, लाईट पण जाण्याची शक्यता दिसते आहे. खूप हवा पण आहे. अचानकच पाऊस सुरू झाला. आम्ही आता तर खाली वॉक करत होतो, काही वाटत नव्हतं, काहीच नव्हतं. मी वरती आली, पंधरा वीस मिनिटं झाले. लिलेश गेलेत मुलांना घ्यायला आणि अचानक एवढा जोरात पाऊस सुरू झाला. खूप हवा पण आहे. फक्त ओले नको व्हायला बस, मला आता हेच टेन्शन व्हायला लागलंय. हे असं अचानक पाऊस आहे ना, याच्यामुळे आजार पण वाढतात. कशामुळे काय माहिती अचानक पाऊस सुरू झालाय. आणि तुम्ही हवा बघा किती हवा येते. किचनच्या विंडोमध्ये मी उभी आहे आणि हवा बघा तुम्ही, तुम्हाला कपड्यांवरनं पण आणि माझ्या केसांवरनं पण कळत असेल की किती हवा आहे. फक्त लाईट नको जायला आता बस. सकाळची मटणाची भाजी उरलेली आहे, एक भाकर पण आहे, थोडासा भात पण आहे. आता मी फक्त थोडासा भात लावते बस. मला आज एवढाच स्वयंपाक आहे आत्ता ह्या टायमाला. मी आज खूप रिलॅक्स होती, आज खूप आराम केला, खूप रिलॅक्स होती मी आज. म्हणजे जे मला दोन तीन दिवस बरं नसताना आराम करायला नाही भेटलाय, तो मी आज केलाय. ओले झाले?
थोडेसे.
अरे मला वाटलंच होतं तुम्ही ओले व्हाल ती ग.
सगळ्यात जास्त आम्ही दोघं झाले.
हा मग तू पुढे बसला असेल ना. पप्पा तर नेहमी गाडी चालवतात म्हटलं ते ओले होतातच. अचानक पाऊस सुरू झाला है ना? क्लास लेट सोडलं का आणि दीदीने?
साडेसातला सोडलं असतं ना बरोबर.
हा मग नसते ओले झाले तुम्ही.
आतापर्यंत आलो असतो.
मग तिघच्या तिघ ओले झाले तिथे. थंडी पण खूप वाजत असेल है ना?
अख्खी थंडी.
कपडे चेंज करून घ्या फटाफट, चला तिघांनी पण कपडे चेंज करू.
दादा, तुला थंडीच वाजली नाही.
माझं डिशवॉशर पण लावून झालेलं आहे आणि माझा भात बनवूनही झालेला आहे. आता मी आणि लिलेश आम्ही दोघं जण बाहेर चाललोय, थोडंसं काम आहे म्हणून, आणि एक फेरफटका मारायला पण, की पाऊस किती झाला मला बघायचं आहे. पाऊस बंद झालाय आता, पाऊस नाही आहे, पण मला बघायचं की पाऊस किती झालाय म्हणून मी चालली आहे चक्कर मारायला. आम्ही मॅचिंग मॅचिंग असतो नेहमी. भरपूर पाऊस झालाय, म्हणजे तेवढ्या किती वीस मिनिटं पडला असेल ना? वीस मिनिटात भरपूर झालाय पाऊस.
सव्वा दहा झालेत, आमचे जेवण वगैरे झाले, सर्वजण इथं मस्तपैकी बसलेत. इथं कार्तिक बसलाय, इथं मी बसलीये आणि इथं आम्ही बघतोय तारक मेहता का उलटा चष्मा, सर्वजण बसून. हे फ्रेंड्स, पावणे अकरा वाजलेत. उद्या संडे, उद्या निवांत आहे, मुलांना स्कूलची सुट्टी आहे, त्याच्यामुळे ते बसले होते टी व्ही बघत. लिलेश ऑलरेडी गेले, ते थोडा वेळ बसले बसले त्यांना झोप यायला लागली, थोडं त्यांना बरं पण नाही आहे, त्याच्यामुळे ते गेले, ते केव्हाच झोपले. मुलांना मी आत्ता त्यांच्या बेडरूममध्ये पाठवलं आहे झोपण्यासाठी आणि आता मी पण जाणार आहे झोपायला. Good night. तर हे बघ, इथं लिलेश झोपलेत. तर हा होता माझा आजचा दिवस. आजचा दिवस मी इथंच संपवते आणि आजचा ब्लॉगही मी इथंच संपवते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye, good night.